नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई याद्वारे एक उपक्रम राबवण्यात येत आहे, एक पेड माँ के नाम. खूप सुंदर नाव आहे, एक पेड माँ के नाम. या अंतर्गत शाळेत आपल्याला वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आहे. म्हणजे आता हे जे उद्देश आहे हे खूप व्यापक आहे, परंतु आपल्याला शिक्षक या नात्याने, एक शाळेचा घटक या नात्याने, एक शाळा या नात्याने आपल्याला शाळेमध्ये वृक्षारोपण राबवायचं आहे. आता यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला विद्यार्थ्याची नोंदणी करायची आहे आणि विद्यार्थ्यांनी त्याच्या आईसोबत झाडं लावलेला एक फोटो आपल्याला इथे अपलोड करायचा आहे. आता हे कसं करायचं हे आपण जाणून घेणार आहे. तत्पूर्वी या उपक्रमासंबंधित शासनपत्रक आपण पाहू. PPT जे दिलेले आहेत हे पाहू. बघा, मी आपण दाखवतो तुम्हाला. एक PPT दिलेली आहे आणि शासनपत्रकसुद्धा इथे दिलेलं आहे. आता आपण ते बघूया. बघा, आता एक शासनपत्रक दिलेलं आहे. तर शासनपत्रकाला थोडंसं जास्त नाही, थोडंसं आपल्याला वाचन करायचं आहे तुम्हाला पूर्व कोणाला त्याकरता. बघा, इथे एक हे परिपत्रक आहे, झूम करतो. बघा, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई याचं पत्र आहे. बघा, 22 मे 2025चं पत्र आहे आणि काय आहे हेडिंग बघा इथे, Eco Club for Mission Life अंतर्गत जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून 5/6/2025 ते 30/9/2025 या कालावधीत एक पेड माँ के नाम या शीर्षाअंतर्गत शाळामध्ये वृक्षारोपण मोहीम राबविण्याबाबत एक पत्र आहे बघा. आणि यामध्ये आपल्याला 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून ही मोहीम आपल्याला राबवायची आहे. आता हे परिपत्रक खूप मोठं आहे, तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर आलेलं असेल, नसेल भेटलं असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला हे परिपत्र पाठवून देईल. बघा, अशा प्रकारे आहे, खूप प्रकारे ची माहिती दिली आहे, कुठं राबवायचं, काय राबवायचं, कशा प्रकारे करायचं. आता याच्या बघा PPT सुद्धा दिली आहे त्यांनी, इथे एक PPT सुद्धा दिली आहे. बघा इथे त्या PPTमध्ये त्यांनी काय केलं आहे बघा, कशा प्रकारे हे बघा, Eco Club for Mission PPT दिली आहे इथे. यामध्ये सर्व प्रकारची इथे माहिती आहे आणि यामध्ये आपल्याला कशा प्रकारे वृक्षारोपण करायचं आहे, कशा प्रकारे फोटो आपल्याला असायला हवे, या प्रकारचं सर्व इथे मार्गदर्शन केलेलं आहे. तर बघा, आता आपण प्रत्यक्ष विद्यार्थ्यांचं सबमिशन म्हणजे नोंद कशी करायची, विद्यार्थ्यांचे फोटो अपलोड कसे करायचे हे आपण इथे बघणार आहे. आता बघा, एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर आपण क्लिक करूया. आता ही लिंक तुम्हाला कुठे भेटेल? ही लिंक तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आपल्याला त्यावर क्लिक करायचं आहे. आता बघा, इथं अशा प्रकारे माहिती दिलेली आहे इथे. आता इथं म्हणते click here to go Eco Club for Mission Life landing page. आता समजा आपण इथं क्लिक केलं तर काय होते बघूया. आता आपण इथे गेलेलो आहे. अशा प्रकारे इथे तुम्हाला काय दिसत आहे, स्क्रीन दिसत आहे. तुम्हाला लँग्वेज इथे निवडता येते, हिंदी पाहिजे की इंग्रजी पाहिजे. फॉर मिशन लाईफ थीम्स अशा प्रकारे इथे माहिती दिलेली आहे. तुम्हाला अजून माहिती अशी म्हणजे जास्तीत जास्त माहिती हवी असेल तर तुम्हाला इथे क्लिक करून तुम्ही माहिती इथे जाणून घेऊ शकता. आता आपल्याला काय करायचं आहे की विद्यार्थी सहभाग इथे नोंदवायचा आहे. बघा, आता याकरता खाली आलं बघा का, बघा, जॉईन the movement एक पेड माँ के नाम 2.0 पार्टिसिपेंट फॉर्म. आता म्हणजे सहभाग आपल्याला अर्ज भरायचा आहे इथे विद्यार्थ्याचा. आता इथे स्टुडंट नेम, इथे काय करायचं, तुम्हाला विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे. बघा, इथे विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, मदर नेम आईचं नाव लिहायचं आहे, फादर नेम म्हणजे त्याच्या वडिलाचं नाव लिहायचं आहे, इथे क्लास लिहायचा आहे, त्याचं वय लिहायचं आहे आणि इथे जेंडर जे काही असेल ते लिहायचं आहे आणि UDISE number, शाळेचा UDISE number लिहायचा. अपलोड इमेज हे महत्त्वाचं बघा, यावर चूजवर क्लिक करायचं आहे. मग तुमच्या इथं जे काही फोटो असेल ते फोटो येतील. आता इथे कोणता फोटो घ्यायचा आहे तुम्हाला, विद्यार्थ्यांचा आईसोबत वृक्षारोपण करतानाचा हा फोटो घ्यायचा आहे आणि इथं शेवटी या बॉक्सवर क्लिक करायचं आहे आणि सबमिट तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे विद्यार्थ्यांचं इथे रजिस्ट्रेशन करून त्याचा फोटो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. कसा फोटो अपलोड करायचा आहे की आईसोबत वृक्षारोपण करतानाचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. आता ही प्रक्रिया तुम्ही शाळेतही त्याचा फोटो घेऊ शकता, त्यांच्या आईला आमंत्रित करून. त्यानंतर तुम्ही घरी त्याच्या कुठेही एक झाडं लावून त्याचा फोटोसुद्धा इथं अपलोड करू शकता. तर मित्रांनो, सोप्या पद्धतीने अशा प्रकारे तुम्हाला विद्यार्थ्याचं काय करायचं आहे, इथे फॉर्म भरायचा आहे, विद्यार्थ्यांचा अप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे आणि त्याचा फोटो अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, खूप सोपी प्रोसेस आहे. तुम्हाला इथे बघा अशा प्रकारचा इथे फोटो अपलोड करायचा बघा आणि एक तुम्हाला इथे बॅनरसुद्धा लावायचा आहे, एक पेड माँ के नाम. बघा इथे आईचं नाव लिहिलं आहे, सौ काय आहे इथं, आणि शाळेचं नाव लिहिलं आहे, क्लास लिहिला आहे आणि इथे काही स्लोगन वगैरे दिले आहे त्यांनी. अशा प्रकारे तुम्हाला इथे पूर्व तयारी करायची आहे आणि फोटो अपलोड करायचा. तर खूप छान असा उपक्रम आहे. सर्व विद्यार्थ्यांनी इथे सहभाग घ्यायलाच हवा आणि जास्तीत जास्त याची प्रसिद्धी व्हावी याकरता हा व्हिडिओसुद्धा तुम्ही इतर मित्रांना सेंड करा. धन्यवाद.